राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी रुपाली चाकणकरांवर अप्रत्यक्षरित्या निशाणा साधलेला आहे. राष्ट्रवादीमध्ये स्त्री हट्टासाठी इतरांचं खच्चीकरण होत असेल तर हे चालणार नाही, असं म्हणत त्यांनी चाकणकरांवर टीकास्त्र सोडलंय.
ही निवडणूक संपू द्या, त्याच्यानंतर मग जे काही सगळे एक एक पैलू, कोणी कोणी काय काय केलं, कुणाचं चुकलं, काय चुकलं, हे मला का सांगायचंय महाराष्ट्राला? म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुकवतो. आणि बाल स्त्री हट्ट पुढं जर इतर महिलांचं जर तुम्ही खच्चीकरण करणार असेल तर शेवटी जिथे अन्याय तिथं रुपाली पाटील ठोंबरे पाठीत लात घालून उभी राहणारी कार्यकर्ते आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.